MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पुजाऱ्याला फाशीची शिक्षा द्या. वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. प्रतिनिधी. ठाणे जिल्ह्यातील बेलापूर येथील सुसंस्कृत महिला अक्षता मैत्री ही घरगुती तक्रारीवरून एका मंदिरामध्ये मनशांतीसाठी जाऊन बसली असता तेथील मंदिराचा पुजारी आणि त्याच्या साथीदाराने तिला चहामध्ये गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध अवस्थेत पाशवी बलात्कार केला. एवढ्यावर त्यांचा क्रूरपणाचा कळस अत्यंत क्रूरपणे गळा दाबून दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली. असल्या नराधमांना तात्काळ फास्टट्रॅक कोर्टात खेचून या हरामी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचप्रमाणे सांगोला तालुक्यात महूद या ठिकाणी सुनील कांबळे या मातंग समाजाच्या युवकाला किरकोळ कारणावरून त्याची हत्या करण्यात आली. याही आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. अशा प्रकारची मागण्यांकरिता वंचित बहुजन आघाडी शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय निवासी तथा अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, जिल्हा संघटक गौतम बनसोडे, जालिंदर चंदनशिवे, लोकसभेचे उमेदवार आतिश बनसोडे, ओबीसीचे नेते उमेश काळे, शहराध्यक्ष प्रशांत गोनेवार, शहर महासचिव विनोद इंगळे, महिला शहराध्यक्ष पल्लवीताई सुरवसे, माजी जिल्हाध्यक्ष नाना कदम, आप्पा बनसोडे, माजी जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, विक्रांत गायकवाड, सचिनदादा गायकवाड, वकील साहेब, पोलीस टाइम्सचे प्रतिनिधी कुलकर्णी साहेब, दत्ता साहेब, सम्यक विद्यार्थी आंदोलन राज्य प्रवक्ते रविराज पोटे, अक्कलकोट शहराध्यक्ष विशाल ठोंबरे, दक्षिण सोलापूरचे तालुकाध्यक्ष शंकर शिंदे, सुरेश देशमुख, अभि गायकवाड आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे सोलापूर जिल्हा कार्यालय या ठिकाणी. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मणिखांबे हे आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. नेमकं काय कारण आहे निवेदन देण्याचं ते जाणून घेऊ.
नमस्कार. सोलापूर वंचित बहुजन आघाडी शहर व जिल्ह्याच्या वतीने आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहेत. आमच्या मागण्या अशा आहेत, ठाणे जिल्ह्यातील बेलापूर या ठिकाणी एका मंदिरामध्ये एका महिलेला एक पुजारी आणि त्याच्या साथीदारांनी आश्रयाला आलेली त्या महिलेच्या घरामध्ये घरगुती किरकोळ कारणामुळे वाद झाल्यानंतर मनशांतीसाठी मंदिरामध्ये आल्यानंतर त्या पुजाऱ्याने त्या महिलेला चहामध्ये गुंगीचा औषध देऊन तिच्या व बेशुद्ध झाल्यानंतर तिच्यावर पाशवी बलात्कार केल्यानंतर ती महिला <clears throat> ज्यावेळेस शुद्धीवर आली, तिला जेव्हा हे कळालं त्यानंतर ती आरडाओरडा करत असताना तिला दगडाने ठेचून गळा दाबून तिचा खून करण्यात आला पुजारी व त्याच्या साथीदारांनी. त्या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून तत्काळ त्यांना फाशी देण्यात यावी. आणि सांगोला तालुक्यामध्ये महूद या ठिकाणी एका निरपराधार मातंग समाजाच्या सुनील कांबळे म्हणायच्या मुलाला अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली दिन म्हणजे दिवसा. त्या मातंग समाजाच्या तरुणाला भर रस्त्यामध्ये मारण्यात आलं. तर या दोघाही आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये या सरकारचा कायदा व सुव्यवस्थेचे जे धिंडवडं उडालेलं आहे, महिला मुली या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाहीत, याची योग्य ते दखल या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी घ्यावं, झोपेचं सोंग सोडून द्यावं. अन्यथा वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा व शहरच्या सर्व युनिटच्या वतीने मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आंदोलन होईल, याची नोंद घेण्यात देण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं होतं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.